ओबीसी प्रवर्गावर अन्याय होऊ देणार नाही. खोपोली खालापूर ओबीसी समाजाच्या शासनाच्या जीआरला तीव्र विरोध, मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षणाची मागणी. खालापूर प्रतिनिधी. खोपोली शहर व खालापूर तालुका ओबीसी समाजाच्या वतीने 2 सप्टेंबर रोजी शासनाने मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात आरक्षण देण्याबाबत काढलेल्या जीआरला तीव्र विरोध दर्शवण्यात आला. या संदर्भात 17 सप्टेंबर रोजी खालापूर तहसीलदार अभय चव्हाण यांना निवेदन सादर करण्यात आले. या प्रसंगी ओबीसी समाजाचे ज्येष्ठ नेते व माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, संतोष जंगम, महानगरसेवक राजेंद्र फक्के, ज्येष्ठ पत्रकार समता सैनिक दिनकर भुजबळ, माजी नगरसेवक श्रीकांत पुरी, अरुण पुरी, उद्योजक मोहन केदार, युवा नेते महेश काजळे, लढाऊ नेत्या सुरेखा खेडकर, सामाजिक कार्यकर्ते किशोर पाटील, मिलिंद पाटील, कामगार नेते रामचंद्र पवार, सामाजिक कार्यकर्ते हेमंत नांदे, नितीन चौधरी, सचिन मते, आशिष आंग्रे, अमोल शहाणे, निखिल गुरव, सचिन मसूरकर, विनायक तेलवणे, रावसाहेब कसबे, सुरेश पोद्दार आदी मान्यवर उपस्थित होते. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की ओबीसी प्रवर्गात आधीच 350हून अधिक जाती आहेत, मात्र त्यांना पुरेसे प्रतिनिधित्व मिळालेले नाही. अशा परिस्थितीत मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात समाविष्ट केल्यास मूळ ओबीसी समाजावरती अन्याय होणार आहे. सगळे सोयरे या आरक्षणाचा निकष नसून सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास हा खरा निकष आहे. त्यामुळे मराठा समाजाला ओबीसी आरक्षणासाठी पात्र ठरत नाही. शासनाने काढलेला जीआर तातडीने रद्द करावा. यावेळी ओबीसी समाजावर अन्याय न होता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याची ठाम मागणीही करण्यात आली आहे.
नाही नाही आज आम्ही सकाळी 11 वाजता जेवढ्या ओबीसीचा घटक समाज आहेत किंवा जाती आहेत, या सर्व घटक मंडळींचं दोन दोन प्रतिनिधी घेऊन प्रातिनिधिक स्वरूपात शांततेनं हे निवेदन आज आम्ही सादर केलं. या निवेदनामध्ये आमचं एकच म्हणणं आहे, जे मगाशी पण मी सांगितलं, की हा जो संपूर्ण राज्यामध्ये एक प्रकारची दोन समाजामध्ये दरी निर्माण करण्याचं काम काही मंडळी करत आहेत, ती चुकीचं आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की 1967 सालापूर्वीचं जे रेकॉर्ड आहे, त्या रेकॉर्डमध्ये असणारी आपली वंशावळ तपासून, ती तपासल्यानंतर त्याच्यामध्ये जी नोंद आहे जातीची, ती नोंद गृहीत धरून आणि त्याचा पूर्ण वंशावळीचे पुरावा घेऊन ती ज्यांची ज्यांची आहे त्या सर्व समाजाला न्याय द्यावा. त्यात मराठा समाजसुद्धा येईल आणि मराठा समाजामध्ये सुद्धा भरपूर गरीब मुलं आहेत, त्यांना याचा फायदा जरूर मिळाला पाहिजे.
म्हणून कुणबी म्हणून जे काय अधिकृत आहे, ज्याला आपण नियमांची पूर्तता करून पडताळणी करून दाखले देतो, त्या दाखल्यांची पूर्तता तशा प्रकारचे करून हे दाखले द्यावेत, एवढंच आम्ही शासनाला कळवलंय. तहसीलदारांच्या मार्फत सचिवांना पत्र दिलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये कुठेही समाजासमाजामध्ये दुही निर्माण व्हावी, एकमेकाशी
सामाजिकदृष्ट्या मागास होता, जो गावगाड्याच्या बाहेर राहणारा समाज होता, ज्याला गावाच्या राज्यकारभारात सामील केलं जात नव्हतं, अशा समाज या ओबीसीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी की माझ्या भारतामध्ये कुठंतरी सामाजिक न्याय आणि सर्वांना समतेची वागणूक मिळावी, सर्व
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.